नमस्कार, मी वजीर रेस्क्यू फोर्स अध्यक्ष रौफ पटेल. अ, आषाढी वारी दोन हजार पंचवीस या निमित्ताने जिल्हा आपत्ती व्यवस्थापन सोलापूर यांच्या सूचनेने, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर यांच्या आदेशाने सव्वीस ते अकरा या कालावधीत वजीर रेस्क्यू फोर्समधील आपदा मित्र व आपदा सखी असे सत्तर जणांचा समावेश आहे. अ, कोल्हापूर जिल्ह्यामधील पाच बोटी आणि सोलापूर जिल्ह्यामधील नऊ बोटी व इतर जिल्ह्यातील असे मिळून बावीस ते तेवीस बोटी यांत्रिक बोटी इथं तैनात करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी अ, पाच बोटी हे कोल्हापूर जिल्ह्यातून अ, मागवण्यात आलेले आहेत, अ, जेणेकरून येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेसाठी व कुठल्याही अ, चंद्रभागेत दुर्घटना होऊ नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन सुसज्ज आहे. आणि सव्वीस तारखेपासून आजपर्यंत अ, आठ एक लोकांना वाचवलेले आहे तिथली टीम. परत एक एक डेड बॉडी काढलेली आहे. अ, होय.
तर भाविक भक्त हे उत्साहाने पाण्यात उतरतात, तर त्यांचं कसं प्रबोधन करताय, त्यांना पाण्याच्या बाहेर कसं काय?
आता आमच्या आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद अ, संगपान यांच्या माध्यमातून, परत आपले सोलापूर आपत्ती व्यवस्थापनचे ढोले सराळ यांच्या माध्यमातून इथं फ्लोटिंग रोपचं आम्ही नियोजन केलेलं आहे. जे कंबर एवढं पाण्यात जाऊन की नाही आम्ही फ्लोटिंग रोप अशी एक तीन किलोमीटरची तयार तयार करणार आहे. त्याच्या आत कुठलाही भाविक आत येऊ नये आणि त्याच्या आत आम्ही असणार आहे. बा तेवीस बोटी आणि एकशे दहा पोरं. ह्या दृष्टिकोनानं भाविकांची सुरक्षा, कुठलाही माणूस बुडू दे हे बुडू नये ह्या दृष्टिकोनानं आपण इथं अ, सुरक्षा रक्षक आपली अ, आपत्ती व्यवस्थापनाची अ, नेमणूक केलेली आहे.
आता जे बोट आहेत त्यांचं पेट्रोलिंग कसं असणार आहे, त्यांचं किती अं, किलोमीटरचं अंतर असणार पाण्यात?
जवळपास अ, दगडी पूल ते अम, अ, खालचं कुठलं? हां, गोपाळपूरपर्यंत हे आपल्या तेवीस बोटांचं नियोजन आहे.
गोपाळपूर.
त्यानंतर ना पुढं जे धरण आहे अ, दगडी पुलाच्या वरती, तिथे पाच बोटीचं नियोजन आहे. अशा धर टोटल की आपल्या एन डी आर एफ आहे, अ, वजीर रेस्क्यू फोर्स आहे, अ, कोल्हापूरचे अ, बाकीचे आणि दुसऱ्या टीम आहेत. त्यानंतर न, अ, पुणे आपत्ती व्यवस्थापन आहे, तिथली स्थानिक अ, नावाड्यांची टीम एक आहे, सोलापूर आपत्ती व्यवस्थापनाची टीम एक आहे. अशा माध्यमातून हे तर जवळपास अ, दोनशे एक अ, कर्मचारी इथं आपत्ती व्यवस्थापनमध्ये सुसज्ज असणार आहेत.